काल सायंकाळच्या सुमारास हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील माथा आणि सुकापूर या ठिकाणी चक्रीवादळासह मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड फळबागांचं पिकांचं नुकसान झालं. अक्षरशः गावातील नागरिकांचं, माथा सुकापूर गावातील नागरिकांचं जनजीवन हे विस्कळीत झालं होतं. आपण पाहिलं की सगळं आम्ही थेट युवाक्रांती न्यूजच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवलं की त्या ठिकाणची परिस्थिती काय होती. त्यानंतर कालच रात्री कळमनुरीचे आमदार, शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी प्रशासनाला सूचना केल्या होत्या की संबंधित विभागाने तात्काळ त्या ठिकाणी जाऊन जे लोक त्या ठिकाणी जखमी झाले आहेत त्या ठिकाणी त्यांना दवाखान्यात नेण्यात यावं, त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात यावा, तशा सूचना दिल्या आणि तात्काळ त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलं. आणि संबंधित शेतीचं नुकसान असेल, घराची पडझड असेल, आपत्ती व्यवस्थापन जे असतं त्यांना देखील आमदार संतोष बांगर यांनी सूचना दिल्या. त्या अनुषंगाने आज आमदार संतोष बांगर यांनी स्वतः जाऊन माथा सुकापूर या ठिकाणी जाऊन त्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि त्या ठिकाणी त्या नागरिकांच्या, जखमी झालेल्या नागरिकांच्या भेटीगाठी देखील घेतल्या आणि त्यांना आधार दिला. चक्रीवादळासह मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे जे आहे ते गावातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं होतं. सगळी थेट दृश्य आम्ही युवाक्रांती न्यूजच्या माध्यमातून आज दिवसभरात तुम्हाला दाखवली. ते शेतीचं नुकसान झालं होतं, आखाड्यावरची पत्रे, घरावरची पत्रे अक्षरशः उडून गेली होती आणि ही पत्रे उडून जाऊन नागरिकांना लागल्यामुळे नागरिक देखील मोठ्या संख्येने जखमी झाले होते. त्या सगळ्या जखमींची आमदार संतोष बांगर यांनी भेट घेऊन त्यांना दिलासा दिला आणि हिंगोलीचे जिल्हाधिकारी देखील त्या गावामध्ये भेट त्यांनी देखील दिली आणि पुढील जी कारवाई आहे ती सुरू आहे. एकूणच काल सायंकाळी चक्रीवादळामुळे संपूर्ण माथा गाव आणि सुकापूर गाव यांनी सगळी रात्र जी आहे ती जागून काढलेली पाहायला मिळाली, कारण या वादळी वाऱ्यामुळे आणि चक्रीवादळामुळे, मुसळधार पावसामुळे सगळा पाऊस पडला आणि या पावसामुळे जे आहे ते वीज गुल झाली. त्यामुळे त्यांनी रात्र जी आहे ती जागून काढली आणि त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंचं, संसार उपयोगी साहित्यांचं देखील नुकसान झालेलं आज आपल्याला पाहायला मिळालं. प्रशासनाने गंभीर दखल घेत या नागरिकांना, या शेतकऱ्यांना, ज्यांच्या शेतीचं नुकसान झाले त्यांना तात्काळ काहीतरी आर्थिक मदत द्यावी अशी मागणी जी आहे ती आता तेथील नागरिक आणि शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. दिनेश.